काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, गीतेमध्ये भक्तांचे चार प्रकार सांगितले आहेत, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. सातवा अध्याय सोळावा श्लोक आहे. भक्तामध्ये असे चार प्रकारचे भक्त मला दिसतात असं भगवंत गीतेमध्ये सांगतायत. केशवराव म्हणतात, या चार प्रकारामध्ये आपले कोणकोणते लोक या सदरांमध्ये बसतात ते मला सांगावं, म्हणजे त्याच्याकडे पाहिल्यावर आपण कोठे आहोत ते कळेल. आम्हाला नावं सांगितलीत की अर्थ कळतो. अर्थ म्हणजे हेच की आपण कोठे ते कळेल. प्रश्न मोठा गोड आहे, तळमळ आहे ह्यात. भगवंत भेटावा ही तळमळ दिसते त्यात. महाराज उत्तर देतात, केशवराव, आर्त कोण सांगू का? गजेंद्र आणि द्रौपदी आर्त भक्त. जिज्ञासूमध्ये अर्जुन आणि उद्धव. अर्थार्थीमध्ये कोण सांगू का? ध्रुव आणि प्रल्हाद. अर्थार्थीचा अर्थ काय केला जातो सांगू का? जे प्रापंचिक किंवा व्यावहारिक असतील ते अर्थार्थी असा अर्थ केला जातो. ऐहिक सुख लाभावं म्हणून जे भजतात ते अर्थार्थी असं म्हणतात. माझं मत तसं नाही. मला असं वाटतं की भगवंता वाचून कशातच अर्थ राहिला नाही असं वाटणारे ते अर्थार्थी भक्त, आणि त्याच्यात ध्रुव आणि प्रल्हाद बसतात. आणि ज्ञानी भक्त कोण होऊन गेले याची मी यादी वाचून दाखवतो. वशिष्ठ ऋषी ज्ञानी, जनक राजा ज्ञानी, सांदीपनी वेदव्यास ज्ञानी, शुक्राचार्य भीष्माचार्य ज्ञानी, आद्य शंकराचार्य ज्ञानेश्वर आणि चार भावंडे ज्ञानी भक्त आणि शेवटचा माझा ब्रह्मानंद बुवा ज्ञानी भक्त. अहो, महाराजांनी भक्तांच्या या रांगेत बसवलं आपल्या शिष्य शिरोमणीला आणि पुढे काय म्हणाले?
केशवराव, तुम्ही जिज्ञासूमध्ये बसता बरं का? म्हणजे अर्जुन उद्धवाच्या जोडीला बसवलं. तुम्ही जिज्ञासूमध्ये बसता असं महाराज म्हणाले. किती गोड वाटलं असेल ते. गौरव कसा केला ते मी आपल्याला सांगतोय. पुढला गौरव कसा केला तो प्रसंग सांगतो. कसं केशवरावांना ते सुचलं, कसं आठवलं, आम्हाला हे सर्व मिळण्याकरता ते झालं असं मला वाटतं. महाराज सांगतायत, महाराजांनी केशवरावजींचा गौरव कसा केला ते मी सांगतोय तुम्हाला. महाराज म्हणाले, जेथे ज्ञान असते तेथे भक्ती नसते, ज्ञानाचा फुंद असतो. जेथे भक्ती असते तेथे ज्ञान नसतं. नारद महर्षींच्या मध्ये हे दोन्ही होते, ज्ञानही होतं आणि भक्तीही होतीच होती. केशवरावजी, तुमच्यात दोन्ही आहे. दुसरं बरं का, शक्ती असते तिथे बुद्धी नसते, बुद्धी असते तिथे शक्ती नसते. मारुतीरायांच्या जवळ दोन्ही होतं. बुद्धिमतां वरिष्ठम. शक्ती होती, बुद्धी होती. भगवत कृपेने केशवराव दोन्ही तुमच्याकडे आहे. केशवरावजी चांगले तालीमबाज होते. आता त्यांना तो विकार झाला ते सोडा, पण ते तालीमबाज अगदी. परमेश्वर कृपेने तुमच्याकडे दोन्ही आहे, हा गौरव. आता तिसरं म्हणजे विद्वत्ता असते, प्रकांड पंडित वगैरे पढीक विद्वत्ता. तिथे नम्रता व आज्ञाधारकपणा नसतो. या गाढवाला काय कळतंय, त्या गाढवाला काय कळतंय हे चालू असतं. मी मोठा हे मुख्य. हा ना मला माहितीये, तो ना मला माहितीये, असं सगळं म्हणजे विद्वत्ता असते. तिथे नम्रता व आज्ञाधारकपणा नसतो. नम्रता व आज्ञाधारकपणा असतो तिथे विद्वत्ता नसते. माझ्या ब्रह्मानंद बुवात हे दोन्ही होतं, तसे तुम्ही आहात केशवराव. हा गौरव. महाराजांनी त्यांचा केवढा गौरव केला. असो. साधक हो, श्री महाराजांच्या एका भक्ताला योगाचा अभ्यास करून सूक्ष्मदेहाने मंगळावर जाता येत होतं, पण पुन्हा या वलयात येताना त्यांना सहज जमत नसे. त्यांना फार त्रास व्हायचा. पण हा त्रास कशाने होतो हे त्यांना उमजेना. त्या बाबतीत श्रींनी त्यांना काय मार्गदर्शन केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.